अ, नमस्कार, माझं नाव यश ताडगोडा. मी Niifstaar Trade Centerचा स्टुडंट आहे. अ, माझी बॅच फिफ्टी सेवन आहे आणि आज माझा पहिलाच दिवस होता ट्रेडिंगचा. अ, अगदीच म्हणजे पाच मिनिटाच्या आत मला आज चारशे सत्तर रुपये हा पहिलं प्रॉफिट झालं. याचं मला सरांचं मार्गदर्शन खूप लाभलं आणि सरांनी वेळोवेळी सांगितल्या पद्धतीने मी तसं करत गेलो तर पाच मिनिटात मला एवढा आजचा प्रॉफिट झाला. Thank you.
नमस्कार, माझं नाव सागर कचरे. मी बॅच नंबर सत्तावन्नचा Niifstaar Trade Centerमध्ये मी बॅच नंबर सत्तावन्न जॉईन केलेले आहे आणि आज कुर्णे सरांच्या मार्गदर्शनाखाली आज पहिलाच माझा लाईव्ह ट्रेडिंगचा दिवस आणि याच्यामध्ये मी दोन हजार चारशे छत्तीस रुपये इतका प्रॉफिट कमवलेला आहे आणि मी अ, सरांचा खूप खूप ऋणी आहे.
हा माझा रिव्ह्यू बघूया. माझं नाव विकास पुरोहित. माझा पहिला दिवस आणि आजचं माझं प्रॉफिट.